सत्तावीस वर्षांनंतर भाजपची दिल्लीत सत्ता आणि इथं आम आदमी पार्टी आउट. महाराष्ट्रानंतर दिल्ली विधानसभेवर सगळ्यांचं लक्ष होतं. भाजप, काँग्रेस आणि आम आदमी पार्टी या तिरंगी लढतीत भारतीय जनता पक्षाने आपला किल्ला परत एकदा हासिल केला. सत्तावीस वर्षांनंतर त्यांनी ही सत्ता मिळवली. सत्तावीस वर्षांनंतर पंधरा वर्ष जवळपास काँग्रेस पार्टीचं सरकार होतं. त्यानंतर आम आदमी पार्टीने तेरा वर्ष सत्ता उपभोगली. मात्र आता भारतीय जनता पार्टीने दोन हजार चोवीस नंतर दोन हजार पंचवीसमध्ये दिल्लीवर कूच केला. मात्र हे का घडून आलं? आम आदमी पार्टीची विकेट कशी पडली? नरेंद्र मोदींची जादू कशी चालली आणि अँटी इन्कम्बन्सीचा आम आदमी पार्टीला कसा फटका बसला? लिक्विड स्कॅम सर्वात मोठा घोटाळा जो उघडकीस आला आणि त्यावरून चौफेररित्या भारतीय जनता पक्षाने घेरून धरलं आपला. आम आदमी पार्टीमधून अनेक नेते बाहेर निघाले आणि अनेक नेत्यांचं तिकीट कापण्यात आलं. हा सुद्धा एक मेन पॉईंट होता. शीश महल जे आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा सी एम होते त्यांचं घर बांधण्यात आलं, तो मुद्दासुद्धा लावून धरण्यात आला भाजपद्वारे. सांगण्यात आलं की तेरा वर्षात यमुना किती गंदी झाली ते बघितलं का? प्रदूषण किती वाढलंय ते बघितलं का? आणि तुम्ही काय केले दिल्लीकरांसाठी? हा मुद्दा त्यांनी दिल्लीकरांसमोर मांडला. सर्वात मोठा मुद्दा म्हणजे काँग्रेस. काँग्रेसने जे वोट्स घेतले, काही सीट्स ज्या होत्या त्या अगदी लो मार्जिननी आम आदमी पार्टीने गमावल्यात. अगदी थोडक्यात पाचशे, सातशे, हजार, दोन हजार, तीन हजार, पण तिथंच काँग्रेसच्या उमेदवाराने तब्बल दहा हजाराचं मताधिक्य घेतलं आणि त्यामुळंच आम आदमी पार्टीला त्याचा फटका बसला. आणि एकीकडे मुस्लिम वोट्सचं विभाजन झालं, दलित वोट्सचं विभाजन झालं, जे विभाजन दोन हजार तेरा, वीस किंवा अनेक निवडणुकांमध्ये झालं नव्हतं, ते विभाजन काँग्रेस आणि आपमध्ये झालं आणि इथंच आम आदमी पार्टी फसली आणि भाजपने इथंच बाजी मारली. kejriwalांना स्वतःची सीटसुद्धा काढता आली नाही आणि इथंच दिल्लीची सत्ता आणि दिल्लीचा मुकुट आम आदमी पार्टीच्या मानपेचातून उतरलं. आणि आता भारतीय जनता पक्ष केंद्रात पण आणि दिल्लीत पण विराजमान आहे. बघू आम आदमी पार्टीकडून कोण मुख्यमंत्री होतंय ते.